नमस्कार मित्रांनो, Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे की आता घरामध्ये ही घरशांतीची पूजा केलेली असते आणि तेव्हा आता जो धमाका होणार आहे तो काहीतरी अलगच असणार आहे. परंतु तो धमाका काय होणार आहे हे आपण जाणून घेऊया या व्हिडिओमधून. तर आता घरामध्ये जीवा आणि पार्थच्या लग्नामुळे, यांचे लग्न झाल्यामुळे घरातलं वातावरण हे खूपच दूषित झालेलं असतं. घरामध्ये प्रसन्नता, आनंद हा राहिलेलाच नसतो. त्यामुळे आता मानिनी आणि विक्रमने गृहशांतीची पूजा आयोजित केलेली असते. खरं तर त्यांना सत्यनारायणाची पूजाच करायची असते. दोन्हीही जोडपे नवीन असतात आणि दोघांचीही सत्यनारायणाचीच पूजा करायची असते. परंतु काव्या काही बसणार नाही पूजेला हे मानिनीला चांगलंच माहिती असतं आणि इतक्या ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये आपण आपल्या मुलांना सत्यनारायणच्या पूजेला बसवायचं हे त्यांच्या मनालाही पटत नाही. त्यामुळे आता फक्त घरात आनंद नांदावा, घरात शांती मिळावी यासाठी त्यांनी गृहशांतीची पूजा ठेवलेली असते. त्यामागचा हेतू एवढाच असतो की जे काही आतापर्यंत झालंय ते सगळं मागे सारून आपण पुढे जाऊयात, एक नवीन सुरुवात करूयात ह्याचाच प्रयत्न मानिनी आणि विक्रमने केलेला असतो. परंतु जोपर्यंत वसू आणि रम्या त्या घरामध्ये आहे तोपर्यंत मोहितेंच्या घरामध्ये शांती आणि सुख लाभेल असं कधी होणारच नाही. आता त्या ह्या पूजेमध्ये सुद्धा अडथळा आणण्याचा प्रयत्न करणार असतात. खरं तर आता जेव्हा नंदिनी आणि मानिनी एकत्र असतात तेव्हा आता मानिनी नंदिनीला सांगत असते की नंदिनी बाळा, उद्या आपल्याकडे सकाळी गुरुजी येणार आहेत आणि आपल्या घरी पूजा आहे, त्यामुळे मस्तपैकी तयार हो आणि एवढा निरोप तू काव्यालाही दे. तेव्हा आता नंदिनी म्हणते की हो आई, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी काव्याला रेडी करेल. तर नंदिनी आता काव्याकडे आलेली असते आणि ते काव्याला सांगत असते की काव्या, खरं तर ना आता उद्या आपल्या घरी पूजा ठेवलेली आहे, गृहशांतीची पूजा आहे, त्यामुळे उद्या थोडं लवकर आवर आणि मस्तपैकी तयार हो. तेव्हा आता काव्या नंदिनीवरती चिडत असते आणि म्हणत असते की इथे मनाची मनस्थिती काय आहे आणि तुम्ही काय पूजा पाठ करायला निघाले. तेव्हा आता नंदिनी म्हणते की हे बघ काव्या, हे आपल्या बाबांचं घर नाहीये की इथे आपलं सगळं म्हणणं ऐकून घेतलं जाईल. आपल्याला इथल्या काही रूढी परंपरा, इथल्यांचे काही निर्णय, काही श्रद्धा हे आपल्याला ऐकून घ्यावीच लागणार आहे. तेव्हा आता काव्या म्हणते की ठीक आहे, आवरेल मी माझ्या परीने. तेव्हा आता नंदिनी म्हणते की हो, तू अजिबात काही काळजी करू नको, पूजेची सगळी तयारी मी करून ठेवेल, तू फक्त वेळेवर आवरून खाली येशील. तेव्हा आता काव्याला अजिबातही इंटरेस्ट नसतो ह्या पूजेमध्ये, परंतु आता सगळ्यांनी सांगितलंच आहे आणि सगळ्यांचं म्हणणंच आहे. त्यामुळे आता काव्या तयारी करणार असते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी पूजेची लगबग ही चालू असते, सगळीकडे आवरावर सुरू असते आणि तेव्हा आता काव्या तिच्या रूममध्ये आवरावरच करत असते. तिने तिचे दागिने म्हणजेच कानातले आणि मंगळसूत्र हे असं टेबलवर काढून ठेवलेलं असतं आणि ती फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेलेली असते. आणि आता तेवढ्यातच तिच्या बाहेरून फेरफटका मारत असते ती रम्या. रम्याचं लक्ष तिच्या रूममध्ये जातं आणि तेव्हा तिला दिसतं की अरे, काव्याचं मंगळसूत्र असं टेबलवर कसं काय पडलंय. तेव्हा आता ती अजून जास्त डोकावून बघते तर तिला दिसतं की काव्या तिथे रूममध्ये कुठेच नाहीये, परंतु तिचं मंगळसूत्र आणि तिचे कानातले तिने टेबलवर काढून ठेवले. याचा अर्थ ती बाथरूममध्ये फ्रेश होती. त्यामुळे आता रम्याच्या सडक्या डोक्यामध्ये लगेच एक आयडिया येते आणि रम्या आता काव्याच्या रूममध्ये येते आणि गुपचूप आता तिचं मंगळसूत्र घेऊन तिथून फरार होते. आता रम्या हे तिचं मंगळसूत्र घेऊन डायरेक्ट वसूकडे आलेली असते आणि आता ती आईला म्हणत असते की आई, खरं तर आज पूजा आहे ना घरामध्ये आणि आता त्या पूजेमध्ये जर आपण आग लावली नाही असं कधी होईल का? तेव्हा आता वसू म्हणत असते की अगं, आग लावायची म्हणजे आता नक्की काय करायचं? तेव्हा आता रम्या तिला सांगत असते की आई, हे बघ, हे बघ मी काय आणलंय. असं म्हणून आता रम्या तिने आणलेलं ते मंगळसूत्र असतं काव्याचं, ते आता ती वसूला दाखवते आणि म्हणते की ढॅनटॅडॅन. तेव्हा आता वसू म्हणते की अगं हे काय आणि तू कोणाचं मंगळसूत्र घेऊन आलीये? आता तू पार्थच्या नावाने मंगळसूत्रही घेऊन ठेवलं होतंस की काय? तेव्हा आता रम्या म्हणते की नाही ग, नाही ग आई, असं काही नाहीये, खरं तर हे मंगळसूत्र मी गुपचूप चोरून आणलंय. तेव्हा आता वसू आत्ता विचारत असते की अगं कोणाचं हे मंगळसूत्र? तेव्हा आता रम्या म्हणते की काव्याचं. तेव्हा आता वसू आत्याच्या पटकन ही गोष्ट लक्षात येत नाही की रम्यानी काव्याचं मंगळसूत्र इथे का आणलं असेल आणि इथे येऊन ती मला का दाखवती एवढी आनंदाने. तेव्हा आता रम्या तिला सांगते की आई, मला कळतंय की तुला आता पूर्ण कन्फ्युजन झालंय की आता आपण नक्की करणार काय आहोत, तर ऐक माझं, आज घरामध्ये काय आहे, गृहशांती आहे, म्हणजे आता मामी आणि मामांना घराची शांती झालेली बघायची, परंतु आपण दोघी इथे असताना त्यांच्या घराची शांती काय आपण होऊन देणार आहे का? खरी शांती तर तेव्हा होईल जेव्हा मी पार्थची बायको होईल आणि मग खरी मज्जा येईल. तेव्हा आता वसू म्हणत असते की ह्या सगळ्या झाल्या जर तरच्या गोष्टी, आता आपण करायचं काय आहे ते बोल. तेव्हा आता रम्या व्यवस्थित आईला समजावून सांगत असते की हे बघ आई, आज घरामध्ये पूजा आहे आणि ते जे गुरुजी येणार आहेत ते आपले किती रागीट आणि त्यांना किती तत्व आहेत हे तुला तर चांगलं माहितीच आहे. मग आपण करायचं हे आहे की आता टायमिंगवरती जेव्हा काव्याच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र राहणार नाही तेव्हा जो धमाका होणार आहे त्यामध्ये आपण फोडणी टाकायची, आपण म्हणजे तूच टाकणार आहे ती फोडणी. तेव्हा तू इतकं काहूर करायचं की काव्या ही मोठी सून असूनही तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नाही, अशी गोष्टच कशी काय झाली, हा मोठा अपशकून झाला. आता ती पुढची फोडणी कशी द्यायची हे जर तुला सांगायचीच गरज नाही आई. तेव्हा आता वसूला खूप हसायला येतं आणि वसू म्हणत असते की हो हो, अर्थातच मी या सगळ्या गोष्टींमध्ये खूप माहीर झाली आहे, तू अजिबात काळजी करू नको. आता ह्या छोट्या ठिणगीचं मोठी आग कशी लावायची हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे आता वसू आणि रम्या दोघी मात्र खूप खुश झालेले असतात आणि आजच्या दिवसाचा धमाका करण्याचं कारण त्यांना मिळालेलं असतं. तर खाली नंदिनीने मस्तपैकी गृहशांतीच्या पूजेची सगळी काही तयारी करून ठेवलेली असते. तिने छान साडीही नेसलेली असते आणि सगळी तिची तयारी ही झालेली असते. आता नंदिनी इतकी सुंदर दिसत असते हे बघून रम्याचा मात्र पूर्णपणे जळफळाट होत असतो की ही नंदिनी आहे जी सगळं काही एवढं अंडरस्टँडिंगने करतीये, एवढं छान करतीये. खरं तर एक टिपिकल सून कशी असते हे याचं उत्तम उदाहरण आपली नंदिनी आहे. नंदिनी इतकी प्रेमाने सगळं काही करत असते आणि ती सगळं काही जिंकून घेत असते. तर तेवढ्यातच आता तिथे गुरुजीही आलेले असतात. गुरुजी आता येतात तेव्हा आल्या आल्या मानिनी आणि विक्रम त्यांचं स्वागत करतात. घरातले इतर सगळे गुरुजींचा आशीर्वाद घेतात. आता नंदिनी तिथे पाणी आणि गुळाचा खडा घेऊन आलेली असते आणि ती गुरुजींना म्हणते की गुरुजी हे घ्या. तेव्हा आता गुरुजींनी नंदिनीला बघितलेलं असतं आणि नंदिनीला बघून त्यांना खूप प्रसन्न वाटतं. खरंच नंदिनी खूप सुंदर दिसत असते आणि आता नंदिनीवर झालेल्या संस्कारांवरती गुरुजींना खूप छान वाटतं. नंदिनीने गुरुजींसाठी गुळाचा खडा आणि पाणी आणलेलं असतं. तेव्हा गुरुजी आता गुळाचा खडा घेतात, पाणी घेतात आणि ते म्हणत असतात की खरंच आजकालच्या मुलींना हे काही वळणं माहितीच नाहीये की जेव्हा माणूस उन्हातून येतो तेव्हा या उन्हाच्या कडाक्यामध्ये घरी आल्यावर पाणी आणि गुळाचा खडा द्यावा हे एकदम क्वचित मुलींना माहिती असतं. खरंच विक्रम आणि मानिनी तुम्हाला एकदम छान गृहलक्ष्मी मिळाली आहे आणि हिच्याकडे बघता क्षणी एकदम प्रसन्न वाटतं. तेव्हा आता नंदिनीला पण खूप छान वाटतं. तर तेव्हा मात्र वसू आणि रम्याचा मात्र पूर्ण तिळपापड झालेला असतो आणि दोघी एकमेकींकडे बघत असतात. नंदिनीची एवढी ओळखही झालेली नाहीये तरी नंदिनीचं एवढं कौतुक करतायत ही गोष्ट वसू आणि रम्याच्या डोळ्यात सलत असते. पूजेची एकदम छान प्रकारे तयारी बघून गुरुजी अजूनच खुश होतात आणि मग ते लगेच म्हणतात की चला आज दोन जोडप्यांना आपण एकत्र पूजेला बसवूयात. कुठे आहेत ते दोन जोडपे? एक सून तर आम्ही बघितली, परंतु थोरली सून कुठे? तेव्हा आता वसू म्हणत असते नंदिनीला की नंदिनी जा ना तुझ्या मोठ्या जाऊबाईंना घेऊन ये. तेव्हा आता नंदिनीला जरा नंदिनीला जरा वेगळं वाटतं की वसू आत्या इथे काव्याचंही नाव घेऊ शकत होत्या, परंतु त्यांनी टोचून मला बोलण्यासाठी हे बोलणं केलं की तुझ्या मोठ्या जावेला घेऊन ये. तेव्हा आता नंदिनी म्हणते की हो हो आत्या, मी आणते काव्याला बोलवून. तेव्हा आता काव्याच्या रूममध्ये नंदिनी आलेली असते आणि नंदिनी आता काव्याला म्हणत असते की काव्या चल, झालं का सगळं तुझं, खाली गुरुजी आलेत ते तुला बोलवतायत. तेव्हा आता मात्र इकडे काव्याची वेगळीच गणगण सुरू झालेली असते आणि ती बघते तर तिथे तिचं मंगळसूत्रच दिसत नसतं. तेव्हा आता काव्याची सगळी तयारी झालेली असते. काव्याने काही साडी घातलेली नसते, परंतु काव्याने छान ड्रेस घातलेला असतो. तिची तयारी झालेली असते, परंतु फक्त मंगळसूत्र आणि कानातले घालायचे असतात. तेव्हा आता काव्याची जी गणगण असते ती नंदिनीच्या लक्षात येते. तेव्हा काव्याच सांगते नंदिनीला की ताई ताई अगं माझं मंगळसूत्रच भेटत नाहीये गं, मी इथेच ठेवलं होतं आणि मी आतमध्ये फ्रेश होण्यासाठी गेले होते. तेव्हा आता नंदिनी म्हणते की अगं इथेच कुठेतरी असेल, नीट चेक कर. तेव्हा आता त्या दोघीही शोधाशोध करत असतात, परंतु त्यांना मंगळसूत्र हे कुठंच भेटत नसतं. तेव्हा मात्र आता काव्याला काही वाटत नसतं, परंतु नंदिनी मात्र घाबरलेली असते की खाली एवढी पूजा पाठ ठेवणार आहे आणि आता टायमिंगवरती मंगळसूत्र कुठे गेलं. तेव्हा नंदिनी म्हणत असते की काव्या काव्या अगं मंगळसूत्रासारखी ही गोष्ट तू अशी कशी काय हलगर्जीपणे कुठेही टाकू शकते. तेव्हा आता काव्या नंदिनीवरती चिडत असते आणि म्हणत असते की ताई मला त्या मंगळसूत्राची काही एक पडलेली नाहीये, मी जस्ट ते काढून ठेवलं आणि आतमध्ये आवरायला गेली, मी काय ते कुठे गायब नाही केलंय, ते झालंय कुठंतरी गायब, तर आता मी काय करू. तेव्हा नंदिनी म्हणत असते की काव्या काव्या अगं असं बोलून कसं चालेल, तुझी जबाबदारी तुला पार पाडायलाच हवी ना, आणि आजच्या दिवशी तरी थोडंसं भान ठेवायचं होतं ना. तेव्हा आता काव्या म्हणत असते की ताई ताई अगं नाही सापडत आहे तर आता काय करायचं, चल जाऊयात ना असंच खाली, आणि त्यात काय एवढं, नंतर सापडेलच ना ते. तेव्हा आता नंदिनी म्हणते की नाही काव्या, असं आपण खाली नाही जाऊ शकत, खाली सगळे ओरडतील आणि दुसऱ्या लोकांसमोर आपली शोभा होऊन जाईल. तेव्हा आता काव्या म्हणत असते की काही नाही होत, चल मी बघते, जे मला बोलेल ना त्यांना मी उत्तर द्यायला खमकी आहे. तेव्हा आता काव्या काही ऐकत नाही नंदिनीचं आणि काव्या तोऱ्या तोऱ्यातच खाली आलेली असते. खाली आल्यावरती आता काव्याचा असा गळा मोकळाच असतो, तो गळा बघून लगेचच वसू म्हणत असते की काय ग काव्या, मंगळसूत्र कुठे ठेवून आलीस तू, तुझ्या पार्थलाच कुठे ठेवून आली. तेव्हा आता काव्याला खूप राग येतो की आल्या आल्या ह्या बाईचं लक्ष एवढं जास्त असतं की तिला लगेच कळलं. आता वसूने एवढा कांगावा केलेला असतो, वसू एवढं जोराने बोललेली असते, त्यामुळे अर्थातच घरातल्या सगळ्यांना समजतं की काव्याचं मंगळसूत्रच तिच्या गळ्यात नाहीये. तेव्हा आता गुरुजींना पण जरा धक्काच बसतो की घरातली नवीन सून आणि तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र कुठे गेलं. तेव्हा आता गुरुजी विचारत असतात की ही मोठी सून आहे ना, ही पार्थची बायको आहे ना, आणि मग हिचं मंगळसूत्र कुठे गेलं. तेव्हा आता काव्या म्हणत असते की खरं तर ना मी तिथे टेबलवर ठेवलं होतं आणि मी फ्रेश होण्यासाठी गेले, परंतु मी जेव्हा आले तेव्हा ते मंगळसूत्र तिथे नव्हतंच. आता काव्याला या गोष्टीमध्ये काही मोठी गोष्ट वाटत नाही, परंतु बाकीच्यांना खूप मोठी गोष्ट असते की मंगळसूत्रासारखी गोष्ट इकडे तिकडे कशी काय जाऊ शकते. तेव्हा आता वसू आत्या रम्या तर मात्र फक्त मज्जा बघत असते आणि वसू आत्या आता खूप कांगावा करते की ह्या मुलीला ना अजिबात अक्कलच नाही आहे, नुसती बालिशपणा करत असते आणि तिच्या गोष्टीसुद्धा तिला सांभाळता येत नाही. आता कशा प्रकारे काव्य ही बालिश आहे, तिला काही कळत नाही, किती हलगर्जीपणा असतो तिचा, या सगळ्या गोष्टी आता वसू आत्या सगळ्यांसमोर घेऊन येत असते. तेव्हा आता मानिनीला जरा राग येत असतो वसू आत्याचा की एवढी कांगावा करायची काय गरज आहे. तेव्हा मानिनी वसूला म्हणत असते की वसुताई तुम्ही जरा शांत व्हा ना, नक्की झालंय काय आपण ते ऐकून तर घेऊया. तेव्हा आता नंदिनी म्हणत असते की आई आई अहो झालंय काय नक्की, की जेव्हा ही आवरायला गेली तेव्हा तिने काढून ठेवलं आणि नंतर बघितलं तर ते तिथे नव्हतंच. खरं तर आता आम्ही त्यानंतर तिथे खूप शोधाशोध केली परंतु तिथे आम्हाला काही मिळालंच नाही. तेव्हा आता मानिनी पण जरा घाबरते. मानिनीला वाटत असतं की गुरुजी आले आणि त्यांच्यासमोर ही काय आपली शोभा होतीये, परंतु काय करायचं हे कोणालाच कळत नसतं. तेव्हा आता गुरुजी चिडलेले असतात आणि ते म्हणत असतात की खरं तर हे त्या मुलीला कळायला हवं की मंगळसूत्राची किंमत काय असते, ते मंगळसूत्राला जपायचं काम ते त्या स्त्रीचंच असतं. मंगळसूत्राचं पावित्र्य जिला जपता आलं तिला सगळं जपता आलं असं आता गुरुजी म्हणत असतात. तेव्हा त्या काव्याला खूप राग येत असतो की इथे माझी मनस्थिती काय आहे आणि इथं काय मला लेक्चर देत बसले. तेव्हा आता काव्यामध्ये म्हणते की आता ते सापडलं नाही तर मी काय करू शकते त्या गोष्टीवरती, मी थोडी ना मी घालायला नकार दिलाय. तेव्हा आता गुरुजींना हे खूप उद्धट बोलणं वाटलेलं असतं आणि गुरुजी म्हणतात की विक्रम, मानिनी, अरे ही मोठी सून आहे का तुमची, ही अशी असते का मोठी सून? घरी आलेल्या पाहुण्यांशी जिला बोलायचं भान नाही, जिला ताळमेळ नाही, ही अशी असते का मोठी सून? तेव्हा आता मानिनी आणि विक्रमला काय बोलावं काही कळत नसतं, ते शांत असतात. तेव्हा मात्र काव्याचा पारा चढतो आणि काव्या म्हणते की अहो सून असली म्हणजे तुम्ही तिला कसंही वागवणार का? आता नाही भेटत आहे मला मंगळसूत्र तर त्यामध्ये माझी काय चूक आहे आणि मी शोधण्याचा पण खूप प्रयत्न केला परंतु नाही मिळत आहे ते तर नाही मिळत आहे. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की बापरे, बघा बघा ही कशी वर तोंड करून बोलतीये. तेव्हा वसू ही आता गुरुजींना साथ देत असते आणि म्हणत असते की अहो गुरुजी अशीच ही, खरं तर हे लग्न झालं चुकून परंतु आम्हीच पस्तावलोय आता. तेव्हा आता काव्या, नंदिनी, मानिनी, विक्रमला वसूचा फार राग येत असतो की कुठे काय बोलायचं यांना का कळत नाही. तेव्हा आता तिथे पार्थ आणि जीवा दोघंही असतात, परंतु आता काय बोलावं हे त्यांनाही कळत नसतं. परंतु काव्या काही शांत बसत नसते, काव्याला काही घेणं देणं नसतं कारण तिच्या मनाची स्थितीच कोणी समजून घेत नसतं, त्यामुळे पण ती इतरांची मनस्थिती समजून घेण्याचा प्रयत्नही करत नाही. आणि आता ती गुरुजींना म्हणत असते की तुम्ही एवढं का बंधनं लावतायत, आधीच आमच्यावरती जे बंधनं आले ते काही कमी आहेत का? तेव्हा आता गुरुजी म्हणतात की ही मुलगी तर फारच उद्धट आहे, अशाने तुमचं घर हे शांततेत राहूच शकत नाही, तुमच्या घरात नेहमी क्लेश द्वेष हे होतच असणार आहे एकमेकांविषयी. तेव्हा आता नंदिनी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते की गुरुजी प्लीज तुम्ही शांत व्हा, तुम्ही चिडचिड करून घेऊ नका. तेव्हा आता गुरुजी लगेच नंदिनीचं उदाहरण देत असतात की खरी घरची सून असावी तर ह्या मुलीसारखी, किती सोजवळ, किती साधारण आणि किती गुणी आहे ही मुलगी. तेव्हा आता वसूमध्ये तोंड घालते आणि म्हणते की अहो गुरुजी, तुम्हाला वाटतंय का या दोघी सख्या बहिणी आहेत? तेव्हा आता गुरुजी म्हणतात की काय, या दोघी सख्या बहिणी आहेत आणि एकदम विरुद्ध टोक आहे यांचं, एक एवढी शांत तर एक एवढी रागीट. तेव्हा आता वसू म्हणते की हो, आता खरं तर हिला कसं झेलायचंय ना हाच प्रश्न आम्हाला पडलाय. आता गुरुजी आणि काव्यामध्ये दोघांमध्ये चांगलंच वातावरण तापलेलं असतं आणि ह्या गोष्टीची मज्जा वसू आणि रम्या ह्या दोघीही घेत असतात. बाकीच्या इतर लोकांना फार वाईट वाटत असतं, घरात शांती भेटावी म्हणून आपण ही पूजा करतोय, परंतु इथं तर वेगळंच काही होतंय. तेवढ्यातच आता तिथे श्रेया येते आणि श्रेया म्हणत असते की नंदिनी वहिनी, हे बघ काव्या वहिनीचं मंगळसूत्र मला सापडलं. तेव्हा आता काव्याला मंगळसूत्र बघून आश्चर्य वाटतं, म्हणजे सगळ्यांनाच आश्चर्य वाटलेलं असतं. तेव्हा आता मानिनी विचारते की श्रेया हे तुला कुठे मिळालं? तेव्हा आता श्रेया म्हणते की अगं खरं तर मी ना वरतीच होते आणि रूमचा दरवाजा लावत होते काव्या वहिनीच्या, परंतु मला तेव्हा हे मंगळसूत्र बेडच्या ब्लँकेटमध्ये दिसलेलं, त्यामुळे मी ते लगेच घेऊन आले. तेव्हा आता ते मंगळसूत्र बघितल्यावरती सगळ्यांच्या जीवात जीव आलेला असतो आणि आता ही पूजा पुढे होईल असं आता सगळ्यांना वाटलेलं असतं. तेव्हा आता नंदिनी ते मंगळसूत्र पटकन घेते आणि काव्याला देते. मग काव्याने आता ते मंगळसूत्र घातलेलं असतं आणि आता गुरुजी पण शांत झालेले असतात आणि काव्याने पण आता ते मंगळसूत्र घातलेलं असतं. परंतु काव्याला त्या पूजेला पार्थसोबत बसण्याची अजिबातही इच्छा नसते. परंतु आता काव्याला मंगळसूत्र मिळालं तेव्हा आता रम्याला जरासं राग येतो की मी ते एवढं खाली लपवलं होतं तरी सुद्धा इथे कसं काय आलं, आणि ही रम्या कशाला आणि ही श्रेया कशाला तिथे तडमडायला गेली होती, असा प्रश्न रम्याला पडलेला असतो. तर आता पूजेला सुरुवात होणार असते तेव्हा गुरुजी म्हणतात की दोन्हीही जोडप्यांनी इथे पूजेला बसावं. तेव्हा आता नंदिनी आणि पार्थ हे दोघंही आता लगेच पुढे आलेले असतात, परंतु पार्थ सोबत बसण्यासाठी काव्या आणि नंदिनी सोबत बसण्यासाठी जीवा हे पुढे येतच नसतात. काव्या आणि जीवा दोघंही एकमेकांकडे बघत असतात. काव्याला खूप वाईट वाटत असतं की मला जीवासोबत बसण्याची खूप इच्छा आहे, परंतु ते वर्तमानातच नाहीये. तर जीवाला फार राग येत असतो, काव्याकडे तो रागाने बघत असतो आणि तो डोक्यामध्ये एकच विचार करत असतो की आज जर काव्याने त्यावेळेस जर काहीतरी स्टेप घेतली असती तर आज आम्ही एकत्र पूजेला बसत असतो. मानिनी आणि विक्रम काव्या आणि जीवाला पुढे होण्यासाठी सांगतात, तेव्हा मात्र आता दोघंही आता बळजबरी पुढे होत असतात. तर जीवा हा आता नंदिनीसोबत बसलेला असतो, तर आता काव्या ही पार्थसोबत बसलेली असते. आणि आता ते दोघंही आणि आता त्या दोन्हीही जोड्या पूजेला बसलेल्या असतात. हे बघून रम्याचा तिळपापड झालेला असतो आणि आता आपण एवढा मोठा प्रयत्न करून सुद्धा हे पूजेला बसले हे बघून तिचा मात्र फार जळफळाट होत असतो. तर मित्रांनो, काव्या ही आता एकदम नाकतोंड गोळा करूनच पूजेला बसलेली असते. तेव्हा गुरुजींना काव्याचा खूप राग येत असतो, परंतु काव्याच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट सुरू असते की एकदा की आई ठीक झाली की मग मी मला जे करायचं तेच मी करणार आहे. आता ही पूजा करून घरातल्यांचं समाधान होत असेल तर होऊ देत, परंतु माझ्या जीवाचं समाधान तेव्हाच होईल जेव्हा मी माझं मत आणि जी काही परिस्थिती आहे, जी काही रियालिटी आहे की माझं जीवावरती किती प्रेम आहे हे मी घरातल्या सगळ्यांना सांगूनच राहील आणि तेव्हा जे काही होईल ते बघून घेईल, असा विचार काव्याच्या मनात सुरू असतो. काव्या फक्त शारदाची तब्येत खराब असते त्यामुळे फक्त गप्प बसलेली असते. बाकी जेव्हा शारदा बरी होणार असते, तेव्हा काव्या सत्याचा मोठा उलगडा हे घरातल्यांसमोर करणार असते. तर मित्रांनो, असेच मालिकेंचे डेली अपडेट्स बघण्यासाठी, ट्विस्ट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.